नमस्कार, बातमी आहे akkalkot तालुक्यातून. akkalkot तालुक्यात पुन्हा म्हेत्रेंची ताकद वाढली. म्हेत्रे समर्थकामध्ये नवचैतन्य. दुधनीच्या एक हाती विजयाने तालुक्यातील म्हेत्रे समर्थकात पुन्हा नवचैतन्य पाहायला मिळत आहे. दुधनी नगरपरिषद निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. दुधनी नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदी प्रथमेश म्हेत्रे हे निवडून आले आहेत, तर वीसच्या वीस उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. दुधनी नगरपरिषद निवडणुकीत म्हेत्रेंची एक हाती सत्ता बसल्यानंतर akkalkot तालुक्यातील म्हेत्रे समर्थकामध्ये एक नवचैतन्य संचारल्याचे पाहायला मिळत आहे. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे मागील दोन वेळेस विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर म्हेत्रे समर्थक नर्वस झाले होते. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिवसेना शिंदे गटात खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य सभा घेत त्यांनी पक्षप्रवेश केला होता. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर कार्यकर्ते नव्या उत्साहाने, नव्या जोमाने पुन्हा कार्यरत झाले आणि त्याचाच परिणाम म्हणून आता झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत म्हेत्रेंची दुधनी नगरपरिषदेवर एक हाती सत्ता बसली. तसं पाहिलं तर दुधनी नगरपरिषदेच्या इतिहासात आजपर्यंत म्हेत्रे परिवाराची एक हाती सत्ता राहिलेली आहे. मागील वेळेसचा अपवाद वगळता आजपर्यंत दुधनी नगरपरिषदेवर म्हेत्रेंची एक हाती सत्ता राहिली आहे. दुधनी नगरपरिषद निवडणुकीतील विजयामागचा कारण म्हणजे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्यापासून शिवसेना नेते शंकर म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे व संपूर्ण कार्यकर्त्यांची शेवटपर्यंत राहिलेली वैचारिक समतोल. दुधनी नगरपरिषद निवडणुकीत सर्वात मोठी आव्हान होती ती चिन्हाबाबत नागरिकांना, मुख्यतः ज्येष्ठ नागरिकांना व अशिक्षित मतदारांना समजावून सांगणे. कारण तालुक्याच्या इतिहासात भाजप आणि काँग्रेस हेच मुख्य प्रतिस्पर्धी पक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे याचा फटका बसण्याची शक्यता असल्याने माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवसेना नेते शंकर म्हेत्रे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रथमेश म्हेत्रे व सर्व उमेदवारांनी व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांना समजावून सांगितल्याने मतदान योग्यरित्या झाल्याचे बोलले जात आहे. योग्य व अचूक नियोजन, नियोजनात शेवटपर्यंत सर्वांचा वैचारिक समतोल हे या विजयामागील मुख्य कारण असू शकते असे देखील बोलले जात आहे. दुधनी नगरपरिषदेचा हा निकाल म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी हा निकाल खूप महत्त्वाचा मानला जात आहे. akkalkot तालुक्याच्या राजकारणात शिवसेना शिंदे गट ही एक मजबूत व महत्त्वपूर्ण पक्ष झाल्याने येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मोठी करिश्मा दाखवेल अशी चर्चा ग्रामीण राजकीय वर्तुळात सुरू आहे.
यंदाची दुधनी नगर परिषदेची निवडणूक ही केवळ राजकीय निवडणूक झाली नाही, तर ही माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासाठी प्रतिष्ठेची व अस्तित्वाची निवडणूक झाली आहे. आणि या निवडणुकीत म्हेत्रे यांनी पूर्णपणे आपले अस्तित्व या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी वीसच्या वीस उमेदवारांना या ठिकाणी निवडून आणलेले आहेत. या निकालानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे अभिनंदन केले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आपली ताकद व तालुक्याच्या राजकारणातील आपली पकड दाखवून देणे हे एक मोठे चॅलेंज म्हेत्रे यांच्यासमोर होते. काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर म्हेत्रे यांच्यासाठी ही पहिलीच निवडणूक होती आणि पहिल्याच निवडणुकीत माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी आपले वर्चस्व दाखवत दुधनी नगर परिषदेवर एक हाती सत्ता मिळवली. एकंदरीत दुधनी नगर परिषद निवडणुकीच्या विजयाने माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना उभारी दिली आहे. तर तालुक्यातील कार्यकर्ते व म्हेत्रे समर्थक या निकालाने पुन्हा ॲक्टिव्ह झाल्याचे पाहायला मिळत आहे. आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत हीच करिश्मा राहील का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. akkalkot तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.